नवी विटी, नवा दांडू, तसंच नवा मोसम, नवी जाळी. पारंपरिक कव पद्धतीने मासेमारी केली जाते आणि त्यावेळी ही जाळी वापरली जातात, त्याला आमच्या बोलीभाषेत डोली असं म्हटलं जातं. आणि ही डोल बनवण्याची प्रोसेस आणि भरण्याची प्रोसेस आमच्या कोळीवाड्यातून सुरू झालेली आहे. या डोलीविषयी अधिक माहिती जाणून घ्याच. महाराष्ट्राच्या समुद्रकिनाऱ्यावर विशेषतः वसई, अर्नाळा, नायगाव, खोचिवडा या भागात कव पद्धतीने मासेमारी केली जाते. दोन मेढ्यामध्ये नरसाळ्याच्या आकाराचे सरासरी 110 मीटर परीघ तसेच 30 मीटर लांबीचे जाळ विशिष्ट पद्धतीने बांधतात. याच्या शेवटच्या नेमुळत्या भागाला खोला म्हणतात. या भागात गेल्यावर माशांना बाहेर पडता येत नाहीत. मासेमारी करणाऱ्या एका बोटीवर साधारण अशी 20 ते 25 जाळी असतात. या एका डोळीची किंमत जवळपास 50,000च्या घरात असते. म्हणजे एकाच वेळी मासेमारीसाठी जाताना किमान 10 लाखांची जाळी या बोटीत असतात. मोठं उधाण तसेच प्रचंड मोठ्या आलेल्या जेलीफिशमुळे या जाळ्यांचं नुकसान देखील होतं. तसेच वापरामुळे दरवर्षी नवीन जाळ्यांच्या अतिरिक्त खर्चाला कोळी बांधवांना सामोरं जावं लागतं.